सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. पायरीत बसले नामदेव त्याच्या दर्शनाला. पायरीत बसले नामदेव त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. राऊळात उभी रुक्मिणी तिच्या दर्शनाला. राऊळात उभी रुक्मिणी तिच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. वाटेत उभी आहे चंद्रभागा तिच्या अंघोळीला. वाटेत उभी आहे चंद्रभागा तिच्या अंघोळीला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. सोन्याचा टाळ विना खांद्यावरी जातो पंढरीला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला. विटेवरी उभा विठ्ठल त्याच्या दर्शनाला.